तलावाचं तसंच एक तलाव त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत केलेला नाही. तू दोन दोन वेळेस आमदार आहेस, 8 वर्ष सत्तेत आहेस, दोनदा कॅबिनेट मंत्री आहे, असं असून सुद्धा तुझ्याकडून एक तलाव होत नसेल तर कशाला झक मारायला तिथं आमदार झाला का बाबा तू? मतदारसंघाची संस्कृती आहे की मी आतापर्यंत कुणावरही खालच्या पातळीवर टीका केलेली नाही आणि विरोधकांनी माझ्यावर कधी टीका केलेली नाही. याच्यामध्ये मतदारसंघातल्या लोकांना मला सांगायचं आहे की जरूर मी 15 वर्ष आमदार आहे, त्याच्यामध्ये 10 वर्ष सत्तेत होतो, 5 वर्ष विरोधी पक्षामध्ये होतो, परंतु तानाजी सावंत काय काल आणि आज आमदार झालेला नाही. 4.5 वर्ष त्यांचे विधानसभेचे संपलेले आहेत आणि 3 वर्ष विधान परिषदेचे, म्हणजे 8 वर्षापासून ते आमदार आहेत. त्या दोनदा कॅबिनेट मंत्री झालेत आणि दोनदा पालकमंत्री झालेत. मग अशी परिस्थिती असताना मला त्यांना विचारायचं आहे की बाबा तू 8 वर्षापासून आमदार आहे, त्यात दोनदा कॅबिनेट मंत्री आहे, 2 वेळेस पालकमंत्री आहे, मग आमच्या उजनीचं पाणी आजपर्यंत तुला मतदारसंघात जर आणता आलं नाही तर तू काय झक मारायला कॅबिनेट मंत्री झाला का बाबा?